नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पेवा गावात घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायतीचे सोईस्कर दुर्लक्ष, नागरिकांच्या आरोग्याला धोका, भाविकांना त्रास, ग्रामस्थ संतप्त. मंठा तालुक्यातील पेवा गावात स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याचे चित्र समोर आले आहे. ग्रामपंचायत परिसरासह मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर कचरा, चिखल आणि अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले असून ग्रामसेवक व पंचायत प्रशासन याकडे संपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पावसाळा आणि सणासुदीच्या काळात गाव स्वच्छ ठेवणे गरजेचे असतानाही पेवा ग्रामपंचायत जाणीवपूर्वक निष्क्रिय राहिली आहे, असा आरोप ग्रामस्थातून होत आहे. पावसाळ्यात साचलेले पाणी आता चिखल आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर बदललेले असून त्या ठिकाणी आळ्या व डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे गावात रोगराई पसरण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. ग्रामस्थ सोपान थोरात यांनी अनेक वेळा ग्रामसेवकांना या ठिकाणी स्वच्छता करण्याबाबत लेखी आणि मौखिक तक्रारी केल्या, मात्र त्याकडे ग्रामस्थाने दुर्लक्ष प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे सांगितले. शासनाकडून ग्रामपंचायतीला स्वच्छतेसाठी निधी मिळूनही त्याचा योग्य वापर केला जात नाही, असा आरोप ग्रामस्थ करत आहेत. दरम्यान, ही घाण मंदिर परिसरात असल्याने रोज दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना दुर्गंधी व अस्वच्छतेचा त्रास सहन करावा लागत आहे. गावातील नागरिकांनी जिल्हा प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवावी आणि बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.